नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. एक जुलै दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये तीन हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटलाची जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण बाराशे. तसेच अकोल्यामध्ये दोनशे नव्याण्णव क्विंटलाची जास्तीत दर एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊशे पस्तीस क्विंटलाची जास्तीत दर चौदाशे, तसेच सर्वसाधारण दरमध्ये नऊशे पन्नास रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये चारशे दहा क्विंटलाची जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये अकरा हजार दोनशे एक्कावन्न क्विंटलाची जास्तीत दरमध्ये एकोणीसशे, तसेच सर्वसाधारणमध्ये चौदाशे पन्नास. तसेच सातारामध्ये पंच्याहत्तर क्विंटलाची जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा अठराशे क्विंटलाची जास्तीत दरमध्ये सतराशे, सर्वसाधारण दरमध्ये चौदाशे पन्नास रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.